तीस वर्षापासून बेपत्ता असलेले कर्ज या चित्रपटातील अभिनेता म्हणजे राजकिरण. कुणी म्हणतं की ते न्यूयॉर्क या ठिकाणी टॅक्सी चालवतात, कुणी म्हणतं की ते वेड्याच्या इस्पितळामध्ये आहेत, कुणी म्हणतं की ते आता जिवंतच नाही आहेत आणि ते कुठं आहेत ते काहींना माहीतच नाही आहे. तर एका हिरोची ही अवस्था आहे. आता ही अवस्था नक्की का झाली हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. मुंबई या ठिकाणचा एक सिंधी परिवार आहे, महतानी परिवार. आता या परिवारामध्ये पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राजकिरण महतानी यांचा जन्म झालेला होता. आता हे तीन भावंड होते, राजकिरण महतानी आणि त्यांचे भाऊ गोविंद आणि अजित. आता याच्यामधील राजकिरण जे आहे ते अत्यंत देखणे होते, दिसायला अत्यंत सुंदर होते आणि लहानपणापासूनच त्यांना चित्रपटाची आवड होती. आणि त्याचा त्यांचं आता मुंबईमध्ये प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं आणि अभिनयाची आवड असल्यामुळे जिथं जिथं त्यांना संधी मिळेल त्या त्या ठिकाणी ते नाटकामध्ये काम करत होते, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये काम करत होते. आणि पुढं त्यांचं आता महाविद्यालयीन शिक्षण सुरू झालेलं होतं. आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये कॉलेजच्या दिवसामध्ये असतानाच राजकिरण यांच्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षीच पहिला चित्रपट मिळाला होता, दिग्दर्शक बी आर इशारा यांचा कागज की नाव. याच्यामध्ये नायिका होत्या सारिका. सारिका कोण तर त्या कमल हसन यांच्या जुन्या पत्नी आहेत आणि श्रुती हसन यांच्या आई आहेत. आता अभिनेत्री सारिका यांचासुद्धा हा पहिला चित्रपट होता आणि दोघांची चित्रपटसृष्टीमध्ये पहिल्यांदाच ही सुरुवात झालेली होती. आता सुरुवातीला किरण जे आहेत म्हणजे राजकिरण जे आहेत ते कॅमेरा फ्रेंडली नव्हते. म्हणजे हा माणूस दि हा तरुण दिसायला अत्यंत देखणा होता, ॲक्टिंग चांगली जमत होती, डायलॉग चांगले पाठ होत होते, पण कॅमेऱ्यासमोर आले की त्यांची बोबडी वळायची, म्हणजे त्यांना जमतच नसायचं. आता त्याच्यामुळे मग दिग्दर्शक बी आर इशारा जे आहेत तर त्यांनी जवळजवळ आठवडाभर राजकिरण यांचे मूक सीन शूट केलेले होते आणि त्यांना कॅमेरा फ्रेंडली बनवलेलं होतं. आणि नंतर मग ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं शूटिंग सुरू झालेलं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये हा चित्रपट म्हणजे कागज के नाव प्रदर्शित झाला होता आणि तो सुपरहिट झालेला होता. आता पहिल्या चित्रपटापासूनच राजकिरण यांनी प्रेक्षकांच्या काळजावरती, हृदयावरती, मनावरती राज्य करायला सुरुवात केली होती. आता या चित्रपटाच्या यशामुळे त्यांना दुसरा चित्रपट मिळाला होता, किस्सा कुर्सी का. आता हा चित्रपट प्रदर्शित झाला, पण याच्यावरती एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये राजकीय व्यंगावरती भाष्य करण्यात आलं, म्हणजे राजकीय व्यंग करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये इंदिरा गांधी आणि त्यांचे पुत्र संजय गांधी यांची खिल्ली उडवण्यात आली होती आणि त्यामुळे सत्ताधारी मंडळींनी या चित्रपटावरती बंदी घातली होती. देशामध्ये आणीबाणी लागू झाल्यानंतर या चित्रपटाच्या सर्व प्रिंट, मास्टर प्रिंट ह्या सेन्सॉर बोर्डाच्या कार्यालयामध्ये होत्या, तिथून त्या जप्त करण्यात आल्या आणि काही काळानंतर त्या चित्रपटाची प्रिंट ही गुरुग्राम जे आहे त्या ठिकाणचं मारुती कारखान्यामध्ये नेण्यात आली आणि तिथं जाळण्यात आली. चित्रपटाचे रीळ जाल जाळल्याप्रकरणी चित्रपट निर्माते कोर्टामध्ये पोहोचले आणि त्यावेळी तपासामध्ये संजय गांधी आणि माहिती आणि प्रसारण मंत्री व्ही सी शुक्ला हे दोषी आढळले होते. त्यानंतर अकरा महिने हा खटला चालला आणि रीळ जाळल्याप्रकरणी सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी संजय गांधी आणि शुक्ला यांना दोन वर्ष आणि एक महिन्याची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. पण नंतर हा निर्णय मागं घेण्यात आला किंवा बाकीच्या गोष्टी त्याच्यावरती आपण वाटलं तर नंतर बोलूया सविस्तर. पण राजकिरण यांच्या चलती सुरू झालेली होती, त्यांना चित्रपट मिळायला लागले होते. एकोणीसशे ऐंशी हे राजकिरण यांच्या कारकिर्दीसाठीचं अत्यंत महत्त्वाचं वर्ष होतं, सुवर्णकाळ होता. कारण त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे ऐंशी साली त्यांना म्हणजे त्यांच्या शिक्षा, त्याच्यानंतर बॉम्बे का महाराजा, मान अभिमान, मनोकामना, नजराना प्यार का, त्यानंतर पतिता, ये इंसा एक ऐसा इंसाफ अशा पद्धतीचे जवळजवळ आठ चित्रपट प्रदर्शित झालेले होते आणि ते सगळे बहुतेक हिट ठरलेले होते. आता त्याच वर्षी एक चित्रपट आला होता जो प्रचंड गाजला होता, तो होता कर्ज. हा एक रोमॅन्टिक थ्रिलर असा चित्रपट होता. या चित्रपटामध्ये राजकिरण, ऋषी कपूर, टीना मुनीम, सिमी ग्रेवाल अशा पद्धतीचे दिग्गज अभिनेते होते आणि हा सुद्धा प्रचंड चाललेला होता. या चित्रपटाची गाणी आजही लोक आवडीनं ऐकतायत. आता कर्ज या चित्रपटाच्या भूमिकेनं राजकिरण यांची देशभर ओळख झालेली होती आणि याच काळामध्ये राजकिरण आणि ऋषी कपूर यांचीसुद्धा चांगली मैत्री झाली होती. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये पाच चित्रपट त्यांचे आले होते, नाखुदा, जोश, करण, बुलंदी. आता बुलंदीमध्ये राजकुमार, आशा पारेख, डॅनी आणि राजकिरण होते आणि रमेश तलवार यांनी दिग्दर्शित केलेला बसेरा याच्यामध्ये रेखा, शशी कपूर आणि राजकिरण, पूनम ढिल्लो वगैरे मंडळी होते. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये महेश भट दिग्दर्शित अर्थ चित्रपट प्रदर्शित झाला होता. याच्यामध्ये स्मिता पाटील, शबाना आझमी, कुलभूषण खरबंदा आणि राजकिरण होते. आणि झुकी झुकी सी नजर किंवा तुम इतना जो मुस्कुरा रहे हो ही गाणी आजही सदाबहार आहेत आणि त्या काळामध्ये या चित्रपटानं दोन कोटीच्या आसपास कमाई केली होती. आता हा जो काळ आहे तो काळ राजकिरण यांचा चढता काळ होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये प्रकाश झा दिग्दर्शित चित्रपट हिप हिप हुर्रेमध्ये दीप्ती नवल यांच्याबरोबर ती यांनी काम केलेलं होतं. आता एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळामध्ये अनेक चित्रपटामध्ये त्यांनी मुख्य भूमिका केलेल्या होत्या आणि त्यानंतर मग काही चित्रपटात त्यांना सहाय्यक भूमिका पण कराव्या लागलेल्या होत्या. आता त्याच्यामध्ये काही चित्रपट होते, त्याच्यामध्ये स्टार, मजबूर, घर एक मंदिर, घर होतो ऐसा, राज तिलक, आज का दौर, घर द्वार, फासले, अर्जुन इन्स्पेक्टर, तेरी मेहरबानियाँ, इल्ज़ाम, शत्रु, घर का सुख, वो दिन आएगा, मर्द की जबान, त्यानंतर आनंद, गोरा, मनु the great, प्यार का मंदिर, एक ही मकसद, बहार, वारिस, एक नया रिश्ता, वक्त के जंजीर, पाच पाप, त्यानंतर पोलीस पब्लिक, प्यार का देवता, कर्ज चुकाना है, जखमी रूह, चुडेल क्रमांक एक यांसारखे अनेक चित्रपटात त्यांनी स हिरोच्या आणि सहाय्यक भूमिकासुद्धा केलेल्या होत्या. आणि आता प्रत्येकाचा जसा चढता काळ असतो तसा त्यांचा उतरताही काळ येतो. राजकिरण मुख्य भूमिकेमधून हळूहळू त्यांच्या भूमिका त्या कमी झाल्या आणि सहाय्यक भूमिका जास्त यायला लागल्या होत्या आणि नंतर हळूहळू त्यासुद्धा भूमिका कमी झाल्या आणि खलनायकी भूमिका त्यांना मिळाल्या. त्यानंतर काही काळ त्यांनी खलनायकी भूमिका केल्या, नंतर त्यासुद्धा भूमिका कमी कमी व्हायला लागल्या. त्यानंतर ते टेलिव्हिजनमध्ये आलेले होते. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये रिपोर्टर, त्यानंतर आखरी कोण एकोणीसशे शहाण्णवमधलं, त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमधली आहट, या ज्या मालिका आहेत त्या मालिकांमधून सुद्धा त्यांनी काम केलं होतं. पण आता चांगल्या भूमिका मिळत नव्हत्या आणि आपली गच्छंती सुरू झालेली आहे असं त्यांना वाटायला लागलेलं होतं. आता यामुळे राजकिरण प्रचंड डिप्रेशनमध्ये जायला लागले होते आणि त्यानंतर अचानकपणे ते गायब झाले. आता याच्याबद्दलची माहिती घेण्याच्या अगोदर त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल आपण माहिती घेऊ. तर राजकिरण यांचं म्हणजे कथिजा नाचियार उर्फ रूपा यांच्याबरोबर ती लग्न झालेलं होतं आणि त्यांना ऋषिका महतानी आणि मन्नत अशा पद्धतीच्या दोन मुली होत्या. आता मुलगी ऋषिका जी आहे ती दोन हजार चौदामध्ये तिचा पती तिचं लग्न झालं होतं आणि पती आहे रवी शाह. आणि दुसरी कन्या जी आहे मन्नत, तर यांचा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये झालेला आणि ह्युमन कॅपिटल मीडिया या प्रसिद्ध कंपनीसाठी त्या काम करतायत. तर अशा पद्धतीनं ह्या दोन मुली आणि त्या दोन्हीही यू एस एमध्ये राहत आहेत. तर अशा पद्धतीचा हा परिवार होता. मात्र रवी किरण यांच्या करिअरला आता उतरती कळा लागलेली होती आणि त्यामुळे सगळ्यांनी त्यांची साथ सोडायला सुरुवात केली होती. आता अशी माहिती समोर येते की त्यांची पत्नी त्यांच्या मुलीबरोबर ती वेगळी राहायला लागली होती. आता रवी किरण जे आहेत ते एकटे पडले होते आणि माणूस बाहेरच्या संकटाशी लढू शकतो, पण ज्यावेळेस घरामध्ये संघर्ष निर्माण होतो त्यावेळेस मात्र तो तुटून पडतो. आता ज्यांना चांगल्या काळात यांनी मदत केली होती ते सुद्धा यांच्या वाईट काळामध्ये मदतीला आले नाही, त्यामुळे ते प्रेशरमध्ये होते आणि त्यांनी मुंबई सोडून बंगळूर या ठिकाणचा एक आश्रम आहे त्या आश्रमात जाण्याचा प्रयत्न केला आणि ते आश्रमामध्ये घुसण्यासाठी भिंत ओलांडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यावेळेस त्या ठिकाणचा सुरक्षा रक्षक आहे त्यानं हे बघितलं आणि त्यानं राजकिरण यांना पकडलं, पोलिसांच्या ताब्यात दिलं. महिनाभर ते पोलीस म्हणजे त्या कारागृहामध्ये डांबून त्यांना ठेवण्यात आलं होतं. आता इथं हा प्रश्न निर्माण होतो की जर दरवाजा आहे, खिडकी दरवाजा असताना तुम्ही ती भिंत ओलांडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न का केला होता, असाही प्रश्न आपल्यासमोर निर्माण होईल. पण ते इतके डिप्रेशनमध्ये होते, कदाचित काही मानसिक प्र प्रॉब्लेम असल्यामुळे कदाचित त्यांनी असं कृत्य केलेलं असेल किंवा त्यावेळेस काय सिच्युएशन झाली होती ती समोर आली नाही, पण ते अवैधरित्या भिंत ओलांडून जाण्याचा प्रयत्न करत होते आणि म्हणून त्यांना पोलिसांमध्ये दाखल करण्यात आलं, पण म्हणजे त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आता ही बातमी पेपरमध्ये आली, त्याच्यानंतर वडिलांनी वाचली, वडिलांना धक्का बसला की आपला मुलगा त्या म्हणजे जेलमध्ये आहे ना, आपल्याला माहीत नाही. त्याच्यानंतर मग वडील आले, त्यांनी जामीन मिळवून दिला आणि त्यांना तुरुंगाच्या बाहेर आणलं. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये राजकिरण यांनी सिनेब्लिट्स या मासिकाला एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी लोकांना आव्हान केलं होतं की मला जिवंत राहण्यासाठी मदत करा. अर्थात ते बॉलिवूड आहे आणि याच्यामुळे इथं ज्याचा फायदा असतो त्यालाच मदत केली जाते, त्यामुळे कुणीही मदत केली नाही. ज्यावेळेस यांची चलती होती, ज्यावेळेस यांचे चित्रपट चालत होते, ज्यावेळेस यांना लाखो रुपये मिळत होते, त्यावेळेस त्या पैशाचं यांनी काय केलं होतं आणि त्यांनी स्वतःची तजवीज का केली नाही, म्हणजे त्यांनी स्वतःचा विचार केला नाही आणि मग जगानं तुमचा विचार करावा ही आपण अपेक्षा का बाळगावी, असे सुद्धा प्रश्न आहेत. असो, पण आता राजकिरण यांना काम मिळत नव्हतं आणि त्यामुळे मग त्यांनी आता भारत सोडायचा निर्णय घेतला. त्यांचा भाऊ अमेरिकेमध्ये होता, त्यामुळे ते भावाकडे गेले. काही वर्षे तिथं घालवली. तिथं त्यांनी किरकोळ छोटी मोठी कामं केली, टॅक्सी चालवण्याचं काम केलं आणि प इकडं कोर्टामध्ये त्यांची केस चालली होती, त्याच्यामुळे मग त्यांना नोकरीवरून तिकडं काढून टाकण्यात आलं. ते पुन्हा भारतामध्ये आले, पुन्हा त्यांनी काम शोधण्याचा प्रयत्न केला, त्यांना काम मिळालं नाही आणि त्यानंतर म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर ते गायबच झाले. आता चित्रपट म्हणजे सोडले त्यांनी, त्यानंतर का कुठं गेले काय गेले काही त्या काही कोणाकडे काही तपास लागलेला नव्हता. आता दोन हजारच्या सुमारास ते मुंबईतील भायखळा मेंटल सेंटरमध्ये दाखल असल्याची माहिती समोर आली होती. पण त्याच्यानंतर म्हणजे माहिती समोर आली पण ते होते की नव्हते हे माहीत नव्हतं आणि त्याच्यानंतर अनेक दिवस राजकिरण यांच्याबद्दल कोणतीच माहिती आली नव्हती. आता त्यांचे सहकलाकार होते ऋषी कपूर आणि दीप्ती नवल, तर यांनी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला आणि ऋषी कपूर यांनी अनेकदा राजकिरण यांच्या मुलींशी बोलण्याचा किंवा वडिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी बोलणं टाळलेलं होतं. ऋषी कपूर आणि दीप्ती नवल या सहकलाकारांनी फेसबुकवरती पोस्ट टाकली आणि त्यांचा शोध सुरू केला की कोणी जर त्यांच्याबद्दल काय माहिती असेल तर ती कळवा, पण कोणतीही माहिती त्यांच्याबद्दल मिळाली नाही. आणि नंतर पुढची दहा वर्षे गेली, मात्र राजकिरण यांचा कुठेही पत्ता लागलेला नव्हता. दोन हजार अकरामध्ये ऋषी कपूर न्यूयॉर्कला गेले होते आणि ऋषी कपूरने त्यांच्या भावाशी संपर्क साधला आणि तेव्हा समजलं की राजकिरण हे अटलांटा या ठिकाणच्या एका मेंटल हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि त्यावेळेस मग ऋषी कपूर यांना एक समाधान वाटलं की अजून ते जिवंत आहेत, म्हणजे एक अगोदर वाटत होतं की ते आहेत की नाही. आणि नंतर मग त्यांनी त्या भावाला विचारलं की त्यांचा मला नंबर द्या किंवा मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्यावेळेस त्या भावानं ते कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काही दिलेला नाही. आणि नंतर राजकिरण यांची मुलगी ऋषिकानं राजकिरण हे अटलांटा या ठिकाणी नाहीत, तर ते कुठं आहेत, कोणत्या अवस्थेमध्ये आहेत याचा शोध चाललेला आहे, आम्हालासुद्धा माहीत नाही असं सांगितलेलं होतं. आणि न्यूयॉर्क पोलीस आणि काही खाजगी गुप्तहेर यांच्या मदतीनं त्यांचा शोध चालू आहे अशी सुद्धा त्यांनी माहिती दिली. आता दोन हजार अकरामध्ये जेव्हा दीप्ती नवल आणि ऋषी कपूर यांनी शोध चालू केला होता, त्यानंतर एक दिवस अचानकपणे ऋषी कपूर यांना राजकिरण यांच्या भावाचा फोन आला होता आणि त्या कॉलमध्ये ऋषी कपूर यांना राजकिरण यांच्या आणि त्यांच्या कुटुंबापासून दूर राहा अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या. म्हणजे तुम्ही आम माझा आमचा माणूस गायब झाला आहे तर त्याबद्दल तुम्ही काही शोधण्याची गरज नाही, आमचं आम्ही बघूया, आमच्यामध्ये पडू नका, अशा पद्धतीचं म्हणजे अशा आशयाचा विषय त्यांना समोर आला. त्यानंतर मात्र ऋषी कपूर आणि दीप्ती नवल यांनी त्यांचा शोध थांबवलेला होता. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून दोन हजार चोवीसपर्यंत आज इतकी वर्ष उलटून गेली तरीसुद्धा राजकिरण यांचा कुठेही तपास नाही. ते कुठं आहेत, कोणत्या अवस्थेमध्ये आहेत, जिवंत आहेत की नाहीत याची कोणालाही माहिती नाही. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर त्यांची पत्नी रूपा महतानी यांनी दुसरं लग्न केलं होतं आणि ज्या व्यक्तीनं शंभरपेक्षा जास्त चित्रपटात काम केलं होतं तोच हिरो गायब झालेला होता आणि त्यांच्याबद्दल फक्त अफवाच समोर येत आहेत. आता ते जिवंत आहेत की नाहीत ते माहीत नाही, पण अशा पद्धतीची या अभिनेत्याची कर्मकहाणी समोर येते.
आता या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? पैसा आला की लगेच पैसा उधळायचा नाही. त्यानंतर संकट काळात कोणीही साथ देत नाही, त्यामुळे आपली मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती आणि आर्थिक स्थिती आजच स्ट्रॉंग बनवून ठेवा. पण आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.